नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेसचं संपूर्ण शेड्यूल नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर चला तर या शेड्यूलची संपूर्ण माहिती घेऊया. अशा प्रकारे हे नवीन शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर यामध्ये एक तारखेला मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली, तात्पुरती मेरिट लिस्ट, आणि यामध्ये ज्यांचे काही कागदपत्र इनकम्प्लीट होते किंवा काही आक्षेप किंवा ग्रीवन्स हरकती होत्या तर यांना एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, फायनल मेरिट लिस्ट नऊ तारखेला नऊ ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होईल आणि आणि फायनल मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाल्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म फिलिंग पहिल्या राऊंड करता आणि दुसऱ्या राऊंड करता आठ तारखेपासून दहा ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, इथे तीनच दिवसांचा कालावधी आहे. कॉलेज ऑप्शन फॉर्म आता आठ तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर अलोकेशन राऊंड म्हणजे जो तुम्हाला जे कॉलेजेस मिळणार आहेत तो राऊंड चौदा तारखेला लागणार आहे. आणि त्यानंतर कॅन्डिडेट रिपोर्ट अलोकेट कॉलेज म्हणजे तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सोळा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा पहिला राऊंड असेल आणि त्यानंतर तर कॉलेज ज्यांचा प्रवेश कन्फर्म होईल, ज्यांचे ॲडमिटेड कॅन्डिडेट जे आहेत त्यांची संपूर्ण माहिती एकवीस तारखेपर्यंत अपडेट करेल. तर अशा प्रकारे यानंतर दहा ऑगस्टपासून ते तीन ऑगस्टपर्यंत पर्यंत candidate registration for unregistered C E T qualify candidate for round three आणि यामध्येच तिसरा राऊंड असेल की इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असणार आहे. तर याचं शेड्यूल देण्यात आलं आहे दहा दहा ऑगस्टपासून ते तीन सप्टेंबरपर्यंत. त्यानंतर कॅप राऊंड टू शेड्यूल येथे देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे कॅप राऊंड थ्री शेड्यूल आहे. ही संपूर्ण पी डी एफ फाईल पाहून घ्यायची आहे आणि त्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल जे कॅप राऊंड आहे याची देखील संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर याची वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे अंतिम मेरिट लिस्ट जी आहे ती येथे पाहू शकता की आलेल्या शेड्यूलमध्ये नऊ तारखेला प्रसिद्ध होईल आणि कॉलेज नोंदणीकरता आठ तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत वेळ देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे नवीन वेळापत्रक इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड अभ्यासक्रमासंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.